दोन हजार पंचवीस मध्ये एएमसीज म्हणा, फंड हाऊसेस म्हणा, सगळेजण एकाच सेक्टर बद्दल बोलतायत आणि ते आहे फार्मास्युटिकल सेक्टर. आता या सेक्टरला जास्ती गव्हर्नमेंट सुद्धा पुश देते, कारण गव्हर्नमेंटचं असं ध्येय आहे की आपण बनायला पाहिजे फार्मसी ऑफ the world. म्हणजे काय, जगभरात जेवढी औषधं लागतील तिथली बरीचशी औषधं भारतात त्याचं उत्पादन झालं पाहिजे, असं सरकारचं एक ध्येय आहे. याच्यासाठी सरकारने पी एल आय स्कीम्स अर्थात production linked incentive schemes already आणलेले आहेत. पण या बजेटमध्ये जे एक तारखेला आता येईल त्याच्यातही सरकार अजून काहीतरी पुश देईल फार्मसी सेक्टरला, असं सगळ्यांची अपेक्षा आहे. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जर तुम्ही बघितलं तर Nifty नी साधारण दहा टक्के परतावा दिला, तर फार्मा इंडेक्सनी मात्र चाळीस टक्के परतावा दिला. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न काय की जे दोन हजार चोवीस मध्ये घडलं तीच ट्रेंड दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा कंटिन्यू राहील का? नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. आज घेऊन आली आहे stocks in focus दोन हजार पंचवीसचा भाग तीन. पण मी का बोलतेय फार्मा सेक्टर बद्दल, का करतेय मी हा भाग? बघा बघा कॉमेंट्सचा असा पाऊस पडलेला आहे अक्षरशः, कारण तुम्ही सगळ्यांनी रिक्वेस्ट केली, मग बनवायला नको का व्हिडिओ? बनवणारच मी अर्थातच. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे Mankind Pharma या कंपनीबद्दल. अर्थातच ही फार्मास्युटिकल क्षेत्राशी बिलॉंग करते आणि या कंपनीची जर मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की कंपनीची सुरुवात कशी झाली होती, तर तुम्ही म्हणाला होय काय बॉलिवूडपेक्षा एखाद्या बॉलिवूडची स्क्रिप्टमध्ये बसेल काय, बघून घ्यायची. बघूयात एका वेगळ्या मजेशीर पद्धतीने. मॅनकाइंड फार्माची गोष्ट सुरू होते एकोणीसशे ऐंशी साली, जेव्हा रमेश जुनेजा हे ल्युपिन फार्मा या कंपनीचे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून जॉब करत असत. एके दिवशी त्यांना असा अनुभव आला की एका ग्राहकाला त्याचे दागिने विकून औषध घ्यावी लागली, कारण औषधं खूप महाग होती. महाग औषधं घेताना सर्वसामान्यांना किती त्रास होतो हे बघून तेही खूप दुःखी झाले. सर्वसामान्यांना त्यांच्या खिशाला परवडतील अशी औषधं सहज उपलब्ध व्हावीत या उद्देशाने त्यांनी त्यांची नोकरी सोडली आणि बेस्टोकेम या कंपनीची स्थापना केली. काही मतभेदांमुळे त्यांनी ही कंपनी कालांतराने सोडली आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी त्यांच्या भावाला म्हणजेच राजीव जुनेजांना कॉलेज सोडायला सांगितलं आणि त्यांच्याबरोबर काम करायला सांगितलं आणि तेव्हाच स्थापना झाली Mankind Pharma या कंपनीची. कंपनीची सुरुवात फक्त पन्नास लाख रुपये एवढ्या भांडवलाने झाली आणि नंतर त्या कंपनीचं व्हॅल्युएशन चार करोड एवढं झालं केवळ एका वर्षात आणि आज त्या कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन एक पॉईंट दोन लाख करोड एवढं आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास प्रजासत्ताक दिनी आपल्या संविधानाची स्थापना झाली, जो आपल्या देशाचा खूप मोठा आधारस्तंभ आहे. पण आपल्या आर्थिक आधारस्तंभाचं काय? त्याच्यासाठी आहेत ना आपले courses. W W W dot Rachana Ranade dot in वरती स्टॉक मार्केट्स विषयी म्हणा, म्युच्युअल फंड्स विषयी म्हणा किंवा आर्थिक व्यवस्थापनाविषयी म्हणा, एवढे सगळे कोर्सेस अवेलेबल आहेत. आणि प्रजासत्ताक दिनासाठी खास तुमच्यासाठी सिंगल कोर्सेससाठी इंडिया हा कुपन कोड आणि कॉम्बो कोर्सेससाठी तिरंगा हा कोड मी आत्ता जाहीर करते. सो ज्ञानात गुंतवणूक करण्यासाठी अजिबात विलंब करू नका. लिंक्स पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्ही ठिकाणी दिलेले आहेत.
आता वळूया एका महत्वाच्या मुद्द्याकडे की कंपनी नक्की काय करते आणि त्याच्यासाठी हे वाचा. Mankind Pharma develops, manufactures and markets pharmaceutical formulations in various acute and chronic therapeutic areas and several consumer healthcare products. आणि मला वाटतंय की तुम्हाला काहीच नाही कळलंय. अहो, एवढं जड इंग्रजी वापरल्यावर कसं काय कळावं? आणि जड इंग्रजीचाही प्रश्न नाही, इतके असे किचकट काय काय शब्द आहेत ना, खरं सांगायचं तर मी पण गुगल सर्च करून अर्धेचे अर्थ काय आहेत हे मला आज कळालेले आहेत. हम्म, काय काय आहेत बघा, भरपूर नवीन नवीन. आता मॅनकाइंड फार्मा काय करतं? डेव्हलप करतं, मॅन्युफॅक्चर करतं आणि मार्केट करतं. हे सोपं आहे. थोडक्यात बनवतं, काहीतरी बनवते, मार्केटिंग करते, विकते. थोडं काहीतरी बनवून विकते, एवढं तर कळालं आपल्याला. काय बनवून विकते? फार्मास्युटिकल गोष्टी. थोडक्यात औषध आणि त्यांच्या बरोबरचं असं काहीतरी ते बनवून विकतायत, एवढं कळालं. पण फार्मास्युटिकल फॉर्मी फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन, हा फॉर्म्युलेशन हा शब्दच आपल्याला पहिल्यांदा आलेला आहे. सो फॉर्म्युलेशनचं तुम्हाला एक सोपं उदाहरण देऊन सांगते. ओके, फॉर्म्युलेशन म्हणजे काय? तुम्ही एपीआय पासनं जे औषधं बनवतात त्याला म्हणायचं फॉर्म्युलेशन. आता एपीआय म्हणजे काय? Active pharmaceutical ingredient. उदाहरण देऊन सांगते. आता तुम्ही असं डोळ्यासमोर आणा की हे आहे पॅरासिटामॉल. पॅरासिटामॉल ऐकलंय? पॅरासिटामॉल म्हणजे ज्याच्यामुळे आपला ताप बरा होतो किंवा ज्याच्यामुळे लेटेस्ट से डोकेदुखी कमी होते, हे म्हणायचं पॅरासिटामॉल. ओके, पॅरासिटामॉल आहे ऍक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट, ज्याच्यामुळे एखादा आजार बरा होतो त्याला म्हणायचं एपीआय. पण तुम्ही असं म्हणता का मेडिकलच्या दुकानात जाऊन, ओ जरा ती ह्याची पॅरासिटामॉलची जरा पावडर द्या, असं पावडर नाही विकत एपीआयची. ओके, पण मग हे विकणार कसं? हे विकायला अवघड जाऊ शकतं, म्हणून या पावडरची आयदर गोळ्या बनवल्या जातात किंवा सिरप बनवलं जातं. ओके, पण गोळी असू शकते कडू, म्हणून त्याला जनरली तुम्ही बघितलं असेल तर टॅबलेटला एक छोटं कव्हरिंग असतं, आणि तसंच सिरप कडू लागू नये म्हणून त्याच्यात जनरली साखर ऍड केली जाते. लहान बाळाला द्यायचे असेल तर त्याच्यात चांगले काहीतरी कलर्स टाकले जातात, जेणेकरून जो कोण पेशंट आहे तो नीट पटपट औषधं घेईल. ओके, थोडक्यात काय झालं बघा, एखाद्या एपीआय मधनं, एपीआय म्हणजे काय म्हणलं, ज्याच्यामुळे आजार बरा होतो, आपल्या उदाहरणामध्ये पॅरासिटामॉल, त्या पावडरपासनं औषध बनवणे याला म्हणायचं फॉर्म्युलेशन्स. ओके, मी आता उदाहरण काय तुम्हाला दिलं की टॅबलेट्स असू शकतात, सिरप बनवू शकतात, इंजेक्शन्स बनवणे हे सुद्धा फॉर्म्युलेशन मध्येच येतं. इथपर्यंत लक्षात आलं? सो कंपनी काय बनवते? वेगळ्या वेगळ्या प्रकारची औषधं बनवते. कुठल्या फॉर्म्समध्ये? टॅबलेट फॉर्ममध्ये असेल, सिरप फॉर्ममध्ये असेल किंवा इंजेक्शन फॉर्ममध्ये असेल, हेही कंपनी बनवते. ओके, परत मगाच्या व्याख्याकडे येऊयात. व्याख्यात काय लिहिलंय बघा, various pharmaceutical formulations in various acute and chronic therapeutic areas. Therapeutic areas म्हणजे काय? थोडक्यात बरं व्हायला पाहिजे ना. काय बरं व्हायला पाहिजे? ताप बरं व्हायला पाहिजे, डोकेदुखी बरी व्हायला पाहिजे. पण दोन प्रकारचे आपल्याकडे आजार असू शकतात. कोणत्या दोन प्रकारचे आजार असू शकतात? एक असू शकतो ॲक्यूट आणि एक असू शकतो क्रॉनिक. हे दोन मगाचे नवीन शब्द. ॲक्यूट आजार म्हणजे काय? हे छोट्या कालावधीसाठी असतात. माझं डोकं दुखतंय, मला ताप आलाय, हे ॲक्यूट झाले. आणि क्रॉनिक म्हणजे काय? लॉंग टर्म. म्हणजे नाही मला नाही, एखाद्या व्यक्तीला बीपी झालेला आहे, एखाद्या व्यक्तीला डायबिटीज झालेला आहे, हे झालं क्रॉनिक आजार. ओके, सो थोडक्यात कंपनी काय करते हे कळालं का? वेगळी वेगळी औषधं बनवते. कशासाठी? बरं करण्यासाठी. बरं करण्यासाठी म्हणजेच आपण म्हणलं थेरपेटिक एरियाज, बरं करण्यासाठी. काय बरं करण्यासाठी? ॲक्यूट किंवा क्रॉनिक डिसीजेस. आत्ता कळालं नक्की काय? थांबा, कट नको करू, थांब जरा. हां, त्याला वाटलं संपलं, संपायचंय अजून. हम्म. हेल्थ हेल्थ केअर प्रोडक्ट्स पण बनवते ती, कन्झ्युमर हेल्थ केअर प्रोडक्ट्स पण बनवते. पण म्हणजे काय, हे जे हेल्थ केअर प्रोडक्ट्स आहेत ना, ह्यांना ओटीसी प्रोडक्ट्स पण म्हणतात. ओटीसी प्रोडक्ट्स म्हणजे काय? Over the counter. थोडक्यात काय, तुम्हाला डॉक्टरची चिठ्ठी नाही लागत, तुम्ही डायरेक्ट एखाद्या औषधाच्या दुकानामध्ये गेला तर तुम्ही डायरेक्ट ते प्रोडक्ट विकत घेऊ शकता. सो अशी कोणती कोणती प्रोडक्ट्स आहेत जर तुम्ही बघितलं तर प्रेगा न्यूज म्हणा, मॅनफोर्स म्हणा, ॲक्ने स्टार म्हणा, अनवॉन्टेड सेव्हन्टी टू, गॅसोफास्ट, हेल्थ ओके, हे असे अनेक कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत की जे बऱ्यापैकी फेमस आहेत. आणि ही सर्व उत्पादनं कुठली कंपनी करते तर Mankind Pharma करते. I hope एवढ्या डिटेल एक्सप्लेनेशन नंतर तुम्हाला कळालेलं आहे की Mankind Pharma नक्की काय करते. कंपनी काय करते हे तर कळालंय. आता कंपनीला पैसे कुठनं मिळत आहेत? ओके, त्याच्यासाठी जर तुम्ही हा पाय चार्ट बघितला तर तुम्हाला दिसेल की एक्क्याण्णव टक्के त्यांच्या विक्रीच्या त्यांना कुठून मिळत आहेत? भारतात औषधं आणि इतर कन्झ्युमर हेल्थ उत्पादन उत्पादनं विकून. कन्झ्युमर हेल्थ उत्पादनं म्हणजे काय म्हणलं मी, जिकडे डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनची गरज लागत नाही. ओके, आणि नऊ टक्के, फक्त नऊ टक्के त्यांना विक्रीच्या आकड्याच्या मिळतं. कशापासनं? औषधं आणि इतर उत्पादनं निर्यात केल्यामुळे. ओके, म्हणजेच एक्सपोर्ट केल्यामुळे. जेव्हा त्यांच्या एमडींना विचारलं की, म्हणजे त्यांच्या ओनरला जेव्हा विचारलं की अहो तुम्ही एक्सपोर्ट्स एवढंच करताय, नऊ टक्केच का बरं? म्हणलं अहो भारतातच एवढी लोकसंख्या आहे, इथंच एवढी मागणी आहे की कशाला आम्ही एक्सपोर्ट करू. त्यात U S F D A म्हणून जी एक संस्था आहे अमेरिकेतली, ते ठरवतात की हे औषध अमेरिकेत विकलं चालेल तर नाही चालेल काय, हे सगळं त्यांचं डिसिजन असतं, त्यांची मर्जी असते. मग आम्ही एवढा खर्च करायचा औषध बनवण्यावर आणि एवढं सगळं करून जेव्हा त्यांची परमिशन काढायला जातो तेव्हा ते म्हणतात चालणार नाही अमेरिकेत, त्याच्यापेक्षा आम्ही भारतातच विकूत ना, काय प्रॉब्लेम आहे. आणि म्हणूनच तुम्हाला दिसेल की टोटल विक्रीचा एक्क्याण्णव टक्के आकडा हा भारतात विकून येतो, फक्त नऊ टक्क्यांचा निर्यात आहे, जी चांगली गोष्ट आहे. ओके, नंबर दोन, जर आता आपण भारतात विकले जाणारी औषधं जर बघितली तर ह्याच्यात दोन प्रकार मी म्हणलं जसं कन्झ्युमर हेल्थ केअर आता तुम्हाला माहिती आहे म्हणजे काय, आणि नॉन कन्झ्युमर हेल्थ केअर, ह्याचं स्प्लिट किती आहे त्याच्यासाठी हे बघा, ब्याण्णव टक्के एक्स कन्झ्युमर हेल्थ केअर म्हणजे नॉन कन्झ्युमर हेल्थ केअर येतं. थोडक्यात काय, अशी औषधं ज्याला प्रिस्क्रिप्शन लागतं, आणि आठ टक्के फक्त कन्झ्युमर हेल्थ केअर मधून येत आहेत. ओके, आता हे तर तुम्हाला नक्कीच कळालेलं आहे. आता पुढचा तुम्हाला प्रश्न पडला असेल की ठीक आहे औषधं विकतायत मान्य आहे, पण विक्रीच्या आकड्यामध्ये वाढ होतीये का नाही? तर वाढ नक्कीच होतीये. त्याच्यासाठी हे बघा, बावीस ते तेवीस मध्ये अकरा टक्क्यांची विक्री वाढ झाली, तेवीस ते चोवीस मध्ये तेरा टक्क्यांची विक्री वाढ झाली, आणि जर तुम्ही फक्त क्वार्टरली डेटा कम्पेअर केला तरी सुद्धा अकरा टक्क्यांची वाढ झालेली आहे. इनफॅक्ट मॅनेजमेंटनी आता क्यू टू एफ वाय दोन हजार पंचवीसच्या त्यांच्या रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे की ज्या प्रिस्क्रिप्शन देऊन जी औषधं दिली जातात त्याच्यात मॅनकाइंड फार्मा नंबर वन पोझिशनवरती आहे. हे मी नाही म्हणत आहे, त्यांच्या कंपनीनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये सांगितलेलं आहे. ओके, आता अजून एक तुम्हाला प्रश्न कदाचित पडला असेल की ठीक आहे, औषधं मॅनकाइंड फार्माची विकली जातात मान्य आहे, पण त्याच्यात कुठली औषधं, म्हणजे क्रॉनिकवाली का ॲक्यूटवाली? अर्थ आठवतात ना मगाशी सगळं नीट सांगितलं की नाही? हां, तर क्रॉनिक आणि ॲक्यूटमध्ये विक्री आकडा वाढतोय का नाही त्याच्यासाठी हे बघा. आता जी निळी लाईन आहे ना ती ओव्हरऑल इंडस्ट्रीची आहे आणि जी जांभळी लाईन आहे ही मॅनकाइंड फार्माची. क्रॉनिकचा जो शेअर आहे तो वाढत चाललाय बघा, तेहतीस टक्क्यांवरनं चौतीस टक्क्यांवरनं छत्तीस टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. आणि क्वार्टरली जर तुम्ही आकडा बघितला तर Q two F Y twenty four जिथं चौतीस टक्के आकडा होता तो वाढलेला आहे, आता पस्तीस टक्क्यांवरती गेलेला आहे. आता तुम्ही म्हणाल Rachana ठीक आहे, क्रॉनिकचा शेअर जर वाढला, क्रॉनिक औषधं म्हणजे क्रॉनिक आजार बरे करण्यासाठीची जी औषधं असतात त्याचा विक्रीचा जर टक्का वाढला तर त्यांनी काय फरक पडणार? दोन मोठ्या गोष्टी. एक म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं, क्रॉनिकच्या आजाराची उदाहरणं काय सांगितली मी, बीपी म्हणा, डायबिटीज म्हणा, म्हणजे काय एखाद्या व्यक्तीला एकदा हा आजार लागला की आयुष्यभर ती औषधं घ्यायची. जेवढा क्रॉनिकचा शेअर वाढेल तेवढा काय होणार, त्यांना दर महिन्याला तेवढे पैसे मिळतच राहणार आहेत. सो क्रॉनिकचा शेअर जेवढा वाढत जाईल तेवढं चांगलं. ओके, कन्सिस्टंट रेव्हेन्यू, त्यांना दर महिन्याला मिळणारा रेव्हेन्यू वाढत जातो, नंबर वन. आणि नंबर टू, अशा औषधांमध्ये टिपिकली मार्जिन्स, profit मार्जिन्स जास्ती असतात. ओके, सो कंपनीला ही पण एक चांगली बाब आहे. आणि आता कंपनीसाठी चांगली बाब बाब आहे पण भारतीय नागरिकांसाठी नाही की अनफॉर्च्युनेटली क्रॉनिक आजार जे आहेत, डायबिटीज म्हणा, बीपी म्हणा, हे वाढत चाललेले आहेत. जर हे आजार वाढत चालले तर कंपनीसाठी चांगली गोष्ट आहे का? तर नक्कीच आहे. सो I hope तुम्हाला या अजून काही महत्त्वपूर्ण गोष्टी नक्कीच कळाल्या. आता वळूया कंपनीच्या financials कडे. तुम्ही बघितलं तर मार्केट कॅप एक लाख अकरा हजार तीनशे बावन्न करोड आहे. लार्ज कॅप कंपनी आहे. तुम्ही आर ओ ई आणि आर ओ सी बघितलं तरी दोन्ही चांगले आहेत, एकोणीस पॉईंट सात टक्के आणि चोवीस पॉईंट सहा टक्के. आता आपण वळूया डायरेक्टली क्वार्टरली रिझल्ट्सकडे. तुम्ही जर बघितलं तर विक्रीचा आकडा हायेस्ट आहे आत्तापर्यंतचा, ऑपरेटिंग profit चा आकडा सुद्धा हायेस्ट आहे, सातशे बावन्न करोड एवढा आहे. त्याच्यानंतर पीबीटीचा जरी आकडा बघितला तरी तो सुद्धा ऑल टाइम हायला आहे. आणि हे फक्त क्वार्टरली आकड्यांमध्ये दिसत नाही तर इयरली आकड्यांमध्ये सुद्धा दिसते. टी टी एम म्हणा किंवा मार्च चोवीसचे आकडे म्हणा, तुम्ही बघितलं तर सगळीकडे विक्रीचा आकडा असेल, ऑपरेटिंग profit चा आकडा असेल किंवा पीबीटीचा आकडा असेल, सगळीकडे ते ऑल टाइम हायला आत्ता चालू आहे. इव्हन तुम्ही जर बॅलन्स शीटमध्ये बघितलं तर बॉरोईंग्स अर्थात कर्ज फारच कमी आहेत त्यांच्या रिझर्व्सच्या तुलनेमध्ये. सो ही सुद्धा एक चांगल्या फायनान्शियल हेल्थची एक खूण आहे. ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीमधले कॅश फ्लो सुद्धा वाढत चाललेले आहे, जी पण एक चांगली गोष्ट आहे. आता तुम्ही डायरेक्टली जर शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये आला तर तुम्हाला इथे असेल प्रमोटर्सने त्यांचा स्टेक थोडा कमी केलेला आहे. त्याच्यामागे कारण पण असतं की पंच्याहत्तर टक्क्यांच्या पेक्षा तुम्ही जास्ती तुमचं होल्डिंग नसू शकतं. आणि जर तुम्ही इथं बघितलं ना तर जून तेवीस मध्ये शहात्तर पॉईंट पाच टक्के होतं. ओके, सेबीच्या नियमांप्रमाणे प्रमोटरकडे पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्ती शेअर्स एका ठराविक कालावधीच्या पेक्षा जास्ती नसू शकतात आणि म्हणून त्यांनी त्यांचं होल्डिंग इकडे विकलेलं दिसतंय. आत्ता ते लेटेस्ट बहात्तर पॉईंट एकाहत्तर टक्क्यांवरती आलेलं आहे आणि हा जो चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी वरनं बहात्तर पॉईंट एकाहत्तर वर आलेले आहेत, तर एफ आय एसनी त्यांचा स्टेक वाढवलेला आहे, नऊ पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांवरनं तेरा पॉईंट चौतीस टक्के एवढ्यावरती आलेले आहेत. So all in all F I S सुद्धा या स्टॉकमध्ये इंटरेस्ट दाखवत आहेत. सो फंडामेंटल्स म्हणलात कंपनीचे तर नक्कीच चांगले वाटत आहेत.
आता वळूया लेटेस्ट न्यूज किंवा रिसेंट न्यूजकडे. आत्ता अगदी रिसेंटली मॅनकाइंड फार्मानी भारत सिरम्स अँड व्हॅक्सिन्स लिमिटेड या कंपनीला चक्क विकत घेतलंय किंवा अक्वायर केलेलं आहे. या ॲक्विजिशनमुळे आता Mankind Pharma गायनॅकॉलॉजी या सेगमेंटमध्ये सुद्धा नंबर वन झालेला आहे. परत माझ्या मते नाही, मॅनेजमेंटच्या मतामुळे. ओके, आता त्यांनी काय सांगितलंय की या ॲक्विजिशनमुळे आमचा विक्रीचा आकडा वाढेलच, पण आमचा इबिड्डाचा आकडा सुद्धा वाढेल, आमच्या profit मार्जिन सुद्धा वाढतील. आता थोडासा अजून अनालिसिसमध्ये जर आपण गेलो ना, तर तुम्हाला आठवत असेल तर मॅनकाइंडचा जो टोटल विक्रीचा आकडा होता याच्यापैकी साधारण ब्याण्णव टक्के भारतात विक्रीमुळे होत होता आणि साधारण आठ टक्के एक्सपोर्ट्समुळे होत होता. आठवतंय? ही जी नवीन कंपनी त्यांनी टेक ओव्हर केली भारत सिरम्स अँड वॅक्सिन्सवाली, त्यांचा रेव्हेन्यू स्प्लिट किती होता? भारतात विक्रीमुळे त्यांना फक्त चोपन्न टक्के एवढा त्यांचा रेव्हेन्यू आकडा होता आणि एक्सपोर्ट्समुळे सेहेचाळीस टक्के एवढा त्यांचा आकडा होता. आता ओव्हरऑल काय होईल बघा, कारण बी एस व्हीचा एक्सपोर्टचा आकडा जास्ती आहे, त्याच्यामुळे कंबाईंड आकडा आता मॅनकाइंड फार्माचा जो आठ टक्के होता तो साधारण तेरा टक्क्यांपर्यंत एक्सपोर्टचा आकडा जाऊ शकेल अशी एक अपेक्षा आहे. हे झालं त्यांच्या रिसेंट ॲक्विजिशनबद्दल. पण आता वळूयात क्यू थ्री रिझल्ट्सकडे, कारण आतापर्यंत मी तुम्हाला जे काय सगळं सांगितलं ते क्यू टू रिझल्ट्सबद्दल होतं. क्यू थ्रीचा रिझल्ट त्यांचा येणार आहे आता तेवीस जानेवारीला. अरे म्हणजे उद्याच का? उद्याच की उद्या त्यांचा क्यू थ्रीचा रिझल्ट येणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गृहपाठ देते, गृहपाठ लिहून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मॅनेजमेंटने त्यांच्या प्रिव्हियस कॉन कॉलमध्ये सांगितलं होतं, चेक करून घ्या तुम्ही, त्यांनी खूप क्लिअरली सांगितलं होतं की आम-, आमची अशी अपेक्षा आहे की आम्ही पंधरा पर्सेंट प्लसनी ग्रो होत, कधी पूर्ण सेकंड हाफसाठी. थोडक्यात काय, विक्रीचा आकडा डबल डिजिटमध्ये तरी वाढतोय की नाही चेक करा. Number one. Number two, ते म्हणतात with improvement in EBITDA margins, EBITDA margins improve होत आहेत की नाही बघा. एवढ्या दोन गोष्टी तुम्हाला उद्या जो रिझल्ट येईल त्याच्यात चेक करायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही त्याचा अभ्यास कराल तेव्हा काय करायचं, कॉमेंटमध्ये सांगायचंय इबिड्डा मार्जिन वाढली किंवा इबिड्डा मार्जिन कमी झाली, विक्रीचा आकडा एवढ्या एवढ्या टक्क्यांनी वाढला किंवा विक्रीचा आकडा एवढ्या एवढ्या टक्क्यांनी कमी झाला, हे कॉमेंट्समध्ये न विसरता सांगायचंय. आजच्या व्हिडिओमधनं I hope तुम्हाला फार्मा सेक्टरबद्दल आणि especially Mankind company, Mankind Pharma या कंपनीबद्दल खूप माहिती मिळाली असेल अशी मी अपेक्षा ठेवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हे करायला अजिबातच लाजायचं नाहीये. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.